नमस्कार, अभिजात मराठी व्याकरण या प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत. आज आपण पोलीस भरती, TCS, IBPS, शिक्षक भरती किंवा इतर सर्व महाराष्ट्रातील ज्या काही परीक्षा होतात त्या परीक्षांसाठी उपयुक्त असलेलं मराठी व्याकरणाची सिरीज आजपासून सुरू करत आहोत. खरं तर सरळ सेवेला किंवा मग कुठल्याही परीक्षेला व्याकरण हा घटक जर म्हटला तर तो एकच आहे. प्रत्येक ठिकाणी शब्दांच्या जातीत विचारला जाणार आहेत, प्रयोग विचारला जाणार आहेत, अलंकारिक शब्द विचारले जाणार आहेत, म्हणी विचारल्या जाणार आहेत, शब्दसमूहासाठीचा एक शब्द विचारला जाणार आहे. फक्त फरक पडतो तो प्रश्न विचारण्याच्या पद्धतीवरती. घटक हेच असणार आहेत जे आपण मराठी व्याकरणात शिकतो तेच घटक असणार आहेत, फक्त प्रश्न विचारण्याची जी पद्धत आहे ती थोडी बदललेली असल्याचं आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे असा फरक न करता मराठी व्याकरण हा घटक फक्त डोळ्यासमोर ठेवून आपण मराठी व्याकरणाचे परिपूर्ण बॅच आजपासून सुरू करतोय. तर बघा, सगळ्यात पहिलं आपण आधीच्या घटकामध्ये अभ्यासक्रमाचं विश्लेषण बघितलं होतं आणि आजपासून आपण त्या घटकाला सुरुवात करत आहोत. मराठी व्याकरणाचं मागच्या घटकामध्ये सांगितल्याप्रमाणे सहा उपविभागांमध्ये आपण त्याचं विभाजन करत असतो. आता सहा उपविभागांपैकी पहिला जो आहे वर्णविचार, या वर्णविचार ह्या टॉपिकपासनं आजपासनं आपण सुरुवात करणार आहोत. बरं, वर्णविचारामध्ये कुठले कुठले घटक येतात आपण आधी बघितलंच होतं, पण वर्णविचार हा घटक अभ्यासत असताना नेमकं वर्ण म्हणजे काय, लिपी म्हणजे काय, व्याकरण कशाला म्हणायचं, ह्यांच्या व्याख्या काय आहेत, यांचे वैशिष्ट्य काय आहेत, ह्या साध्या साध्या गोष्टींवरती आपल्याला प्रश्न पडल्याचं दिसून येतात. पण प्रश्नांची पातळी ह्या घटकांवरती खूप सोपी असते. त्या पद्धतीने आपण परिपूर्ण हा जो काही कंटेंट आहे, हा जो काही घटक आहे, हा पूर्ण अभ्यासण्याचा प्रयत्न करू. बघा, सगळ्यात पहिलं वर्णविचारामध्ये वर्ण म्हणजे काय, वर्ण म्हणजे काय हो, रंग. आपण असं साधारणपणे म्हणतो का की त्याचा वर्ण सावळा आहे, त्याचा वर्ण गोरा आहे. वर्ण म्हणजे काय तर रंग. बरं, रंग म्हणजे काय तर कुठलं तरी त्याचं वैशिष्ट्य आहे, बरोबर आहे. बरं, तर वर्ण कशाला म्हणायचं? जर मराठी भाषेत आपण जर अभ्यासलं, वर्ण आणि मूलध्वनी ह्या दोन संकल्पना येतात, पण मूलध्वनी कोणते आणि वर्ण कुठले ह्यात थोडीशी गफलत होऊ शकते. आता मी जे बोलतोय तुमच्यापर्यंत ऐकायला येतंय, जे काही उच्चारलं जातंय, मुखावाटे जे काही उच्चार बाहेर पडतायत ह्यांना आपण मूलध्वनी म्हणत असतो. हेच मूलध्वनी ज्यावेळेस मी लिहिणार, लिपणार, रंगवणार, कुठेतरी कोरणार, त्यावेळेस त्यांना वर्णाचं स्वरूप प्राप्त होतंय. खूप सोपी घटक आहे, खूप सोपे घटक येते. ह्यामध्ये बघा, वर्ण म्हणजे काय तर रंग. आपण साधारणपणे काय म्हणतो, वर्ण म्हणजे काय, रंग. बरं, रंगावाटे जे काही रंग आहेत हे म्हणजे काय हो, मुखावाटे उच्चारलेले मूलध्वनी हवेत विरून जाऊ नयेत. म्हणजे मी बोलतोय, आवाज येतोय, आवाज हवेत विरून जाणार आहे.
पण तो विरून जाऊ नये म्हणून काय केलं जातंय तर ते विशिष्ट रंगाने लिहून ठेवतात. ज्यावेळेस ही गोष्ट मी जे काही कोणीतरी उच्चारत आहे आणि ते उच्चारलेले घटक किंवा वर्ण असतील किंवा मग मूलध्वनी असतील, हे मूलध्वनी ज्यावेळेस कुठेतरी लिहून ठेवले जात आहेत त्यावेळेस त्या मूलध्वनींना वर्णांचं स्वरूप प्राप्त होतंय. बरं, मूलध्वनी म्हणजे काय मग, तर मुखावाटे बाहेर पडलेले सर्व जे काही घटक आहेत, आवाज आहेत, ते सगळे काय मूलध्वनी आहेत. आता ह्यामध्ये आपण डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत की वर्ण कसे तयार होतात, मूलध्वनी कसे तयार होतात. तर हे घटक पुढे स्टेप बाय स्टेप आपण अभ्यासत जाणारच आहोत. ह्यामध्ये लिहिलेल्या स्वरूपात, लिपून ठेवलेल्या स्वरूपातील ध्वनींना आपण काय म्हणत असतो, वर्ण म्हणत असतो. आता जेवढे काही ध्वनी बाहेर पडतायत आतापर्यंत आपण जर बघितलं तर एकेकाळी आपल्याकडे काही ओव्या वगैरे आहेत, त्या ओव्या एकापासनं दुसऱ्यापर्यंत, दुसऱ्यापासनं तिसऱ्यापर्यंत अशा पिढीने पिढ्या पुढे ढकलल्या जात होत्या किंवा पुढे पाठवल्या जात होत्या. आता ह्यामध्ये कधीकाळी लिखाण पद्धत जेव्हा आली त्यावेळेस ह्या ज्या काही ऐकीव गोष्टी होत्या ह्या लिखित स्वरूपात तयार झाल्या. म्हणजे काय, आतापर्यंत सगळे मूलध्वनी किंवा मग आवाजाच्या स्वरूपात होत्या, एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला, दुसऱ्या व्यक्तीपासून त्याच्या पुढच्या पिढीला. त्यानंतर काय झालं, ज्यावेळेस लिखाण पद्धत तयार झाली त्यावेळेस हेच जे काही ओव्या वगैरे आहेत, अभंग वगैरे आहेत, हे लिहिल्या गेले. हे लिहिल्या गेल्यानंतर ह्यांना वर्णात्मक स्वरूपाचं स्वरूप प्राप्त झालं. ह्या पद्धतीने वर्ण म्हणजे काय, तर मूलध्वनींचे उच्चार ज्यावेळेस आपण कोरतो, लिपतो, लिहितो किंवा रंगवतो त्यावेळेस त्याला वर्णाची संज्ञा प्राप्त होते. आता ह्यामध्ये सगळ्यात पहिलं की मराठी व्याकरणाचा अभ्यास करत असताना मराठी वर्णमाला आपण म्हणतो, त्याला आधी बाराखडी म्हटलं जायचं, पण आता त्यामध्ये बदल झाला. दोन जे स्वर आहेत ते इंग्रजी भाषेतून मराठीत आले आणि आता ती 14 खडी झाली. बरं, जर मराठीची जर आपण वर्णमाला जर अभ्यासायचं झालं, आता ती वर्णमाला त्यातले ते वर्णांचे उच्चार वगैरे कसे असतात, कंठ कुठले, तालव्य कुठले, दंत तालव्य कुठले, हे सगळे घटक आपण त्या वर्णमालेच्या अभ्यासामध्ये डिटेलमध्ये अभ्यासणार आहोतच. पण नेमकं वर्णमाला किंवा वर्ण हा संकल्पना मराठीमध्ये कशी आहे, तर यात जर आपण बघितलं तर आधुनिक वर्णमाला हा जो घटक आपण अभ्यासाला घेतला तर ह्यामध्ये काय दिसतं हो, की आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण स्वर किती आहेत, हे इथले ह्या तक्त्यामध्ये दिलेले जे आहेत हे सगळे स्वर आहेत. हे स्वर किती आहेत, तर एकूण 14 स्वर आहेत. आधी कोणते होते, किती होते हो, 12 होते. तर अ पासनं अ पर्यंत, अ पासनं औ पर्यंत हे जे काही घटक आहेत ह्याला आपण काय म्हणतो, स्वर म्हणत असतो. आता स्वरांची व्याख्या काय, स्वर कसे, कोणकोणते ऱ्हस्व स्वर आहेत, कुठले दीर्घ आहेत, कुठले संयुक्त स्वर आहेत, हे घटक आपण ज्यावेळेस वर्णमाला अभ्यासणार त्यावेळेस डिटेलमध्ये अभ्यासणार आहोतच. फक्त वर्ण म्हणजे काय, तर हे जे काही अक्षरं दिसत आहेत तुमच्या समोर, हे जे काही आहेत ह्याला आपण वर्ण म्हणतोय. हेच मूलध्वनी आहेत. ज्यावेळेस मी यांना उच्चारतोय त्यावेळेस हे मूलध्वनी आहेत. जे लिहून ठेवलेलं स्वरूप तुम्हाला दिसतंय ते म्हणजे काय आहेत, वर्ण आहेत. बरं, मग स्वरादी किती आहेत? स्वर आहे आधी ज्यांच्या त्यांना स्वरादी म्हणतो आपण.
बरोबर आहे. मग ते स्वरावर स्वार होऊन येणारे घटक त्याला आपण स्वरादी म्हणतो. मग स्वरादी किती आहेत? 2 स्वरादी आहेत. बरं, हे जे 2 स्वरादी आहेत हे कुठले? एक आहे अम आणि एक आहा, अशा पद्धतीने आपण याला म्हणतो. पण याची रचना जर बघितली तर एखाद्या शब्दाच्या एखाद्या वर्णाच्या डोक्यावरती जर शिरोबिंदू दिला असेल तर त्याला आपण काय म्हणतो? अनुस्वार म्हणतो. आणि जर एखाद्या वर्णाच्या शेवटी 2 टिंब असतील तर त्याला आपण विसर्ग म्हणतो. तर विसर्गामध्ये काय होतं तर विसर्ग होतो, हवेचा विसर्ग होतो. हवेचा विसर्ग ज्या ठिकाणी होतो त्यावेळेस त्याला स्वरादी म्हणतात. समजा हाच स्वर कसं लिहितो आपण? कंठ हा शब्द लिहिताना क वरती अनुस्वार दिला जातोय आणि ठ, बरोबर आहे, हा आहे अनुस्वार. तो कुणावरती स्वार होतोय तर क वरती, क आणि अ, अ या स्वरावरती स्वार होतोय म्हणून त्याला अनुस्वार म्हटलं जातं. आणि विसर्ग कुठला हो? तर विसर्ग आपण असा शब्द लिहितो स्वतः, तर हा झाला विसर्ग. अशा पद्धतीने एकूण स्वर किती? 14. एकूण स्वरादी किती? 2. आता विषय येतो की वर्णमालेमध्ये व्यंजनांचा पहिला मुद्दा येतो परत. ह्यामध्ये एकूण व्यंजने किती आहेत? तर एकूण 34 व्यंजन असल्याचं दिसून येतं. कुठून कुठपर्यंतच्या घटकांना आपण व्यंजन म्हणतो हो? व्यंजनांनाच हलंत असं पण म्हणतात बघा. बरं हो, कारण हे व्यंजन जे आहेत ते स्वरांच्या शिवाय अपूर्ण असतात. मग ज्यावेळेस ते अपूर्ण असतात त्यावेळेस त्यांचे पाय मोडल्याचं आपल्याला दिसून येतं. आता क पासनं ळ पर्यंत, कुठून कुठपर्यंत? क पासनं ळ पर्यंत हे जेवढे काही घटक आहेत, हे जे काही तुम्हाला बोर्डवरती दिसतंय हे सगळे काय आहेत तर व्यंजने आहेत. बरं, स्वरांमध्ये व्यंजनांमध्ये काय फरक असतो? ह्यामध्ये पण आता ज्यावेळेस आपण व्यंजने अभ्यासणार आहोत त्यावेळेस हे पण कंठ, तालव्य, कुठल्या कुठल्या उच्चार पद्धती कशा आहेत यांच्या, बरं कुठले मृदू आहेत, कुठले कठोर आहेत, कुठले अल्पप्राण आहेत, कुठले महाप्राण आहेत, हे सगळे घटक आपण पुढे अभ्यासणार आहोतच. फक्त मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की वर्ण म्हणजे काय? वर्ण म्हणजे लिहून ठेवलेले, मुखावाटे बाहेर पडलेले ध्वनी जेव्हा लिहून ठेवला जातात त्यावेळेस ते वर्ण होतात. आणि मराठीमध्ये किती वर्ण आहेत हे, तर याचा आपण हिशोब लावतोय. आता ह्यामध्ये विशेष संयुक्त व्यंजने हा एक घटक येतो बघा, आणि यांना वर्णमालेत समावेश नाही. आणि विशेष संयुक्त व्यंजने, संयुक्त व्यंजने म्हणजेच जोड शब्दासारखे असलेले, जोड अक्षरासारखे असलेले. आता जोड अक्षर पद्धत वगैरे ते आपण समोर परत अभ्यासणार आहोतच, पण ह्यामध्ये संयुक्त जे काही व्यंजने आहेत क्ष आणि ज्ञ, आता हे मराठी भाषेच्या जे काही वर्णमाला आहे ह्यामध्ये यांना स्थान दिलेलं नाहीये. का बरं स्थान दिलेलं नाही? कारण ते अनेक अक्षरांपासनं किंवा अनेक व्यंजनांपासनं बनलेले असल्याचं, व्यंजन आणि स्वरांपासनं बनलेलं असल्याचं आपल्याला दिसून येतं. समजा आपण क्ष हा शब्दाचा जर विचार केला, क्ष हा कशापासून तयार झाला आहे? क अधिक श अधिक ओ, म्हणून याला विशेष संयुक्त व्यंजन म्हणतात. त्यावेळेस हे क अधिक श अधिक अ, हा क हलंत, श हलंत आणि अपूर्ण, अ स्वर आहे, स्वर पूर्ण उच्चाराचे असतात, हलंत किंवा व्यंजने जे असतात ते अपूर्ण उच्चाराचे असतात. हे सगळे घटक आपण समोर अभ्यासणार आहोतच. त्यानंतर बघा ज्ञ, ज्ञ कसा तयार होतोय? ज्ञ तयार होण्यासाठी ज्ञ तयार होत असताना द न य अशा पद्धतीने हा ज्ञ तयार होतोय. मग ज्ञ तयार होत असताना हे अनेक स्वर किंवा व्यंजने एकत्र येऊन त्याला संयुक्त व्यंजन बनवतायत. मग तो संयुक्त व्यंजन बनतोय म्हणून त्याला मराठी वर्णमालेमध्ये स्थान नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काही व्याकरणकार आहेत आणि त्यांनी वर्णाची व्याख्या दिलेली आहे. आता वर्णाची व्याख्या देत असताना आपल्याला ह्यातले कुठले कुठले घटक अभ्यासणं गरजेचं आहे किंवा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. व्याकरणकार, त्याला असलेलं विशिष्ट नाव, त्यांनी दिलेली व्याख्या आणि त्याचं महत्त्वाचं म्हणजे त्या व्याकरणकाराचं पुस्तक, हे घटक आपल्याला पाठ करावे लागतील, लक्षात ठेवावे लागतील. यामध्ये सगळ्यात पहिले व्याकरणकार आहेत बघा अरविंद मंगरुळकर यांनी वर्ण म्हणजे काय याची व्याख्या सांगितली. व्याख्या काय सांगितली हो? शब्द ज्या ध्वनींचे बनलेले असतात त्या ध्वनींचे अंत्य अवयव म्हणजे वर्ण असते. कुठलाही शब्द असेल तो ध्वनीपासून बनलेला आहे. मग ध्वनीचे अंत अवयव म्हणजे त्याला आपण जेव्हा फोड करत जातो, समजा मी असं राम असा हा शब्द लिहिला तर राम हा शब्दाची फोड कशी होते? र अधिक अ, सॉरी आ अधिक म अधिक अ, अशा पद्धतीने राम शब्दाची फोड होतीये. मग अरविंद मंगरुळकरांनी काय सांगितलं की शब्द ज्या ध्वनींचे बनलेले असतात त्या ध्वनींचे अंत्य अवयव म्हणजे वर्ण होय. म्हणजे हे जे आहेत ना, हे जे आता फोडून दाखवले हे अंत्य अवयव झालेत, आपण काय म्हणत असतो? वर्ण म्हणत असतो. असं कोण सांगितलं? अरविंद मंगरुळकर. बरं, त्यांचं पुस्तक आहे 1964 मध्ये प्रकाशित झालेलं हे मराठी व्याकरणाचा पुनर्विचार हे त्यांचं पुस्तक आहे. मध्ये त्यांनी ही व्याख्या स्पष्ट केलेली आहे. त्यानंतर आहे महादेव पांडुरंग सबनीस, मप सबनीस म्हणून त्यांना आपण ओळखतो. यांनी ह्याचे वर्णाची व्याख्या काय केली हो? वर्ण म्हणजे काय? त्यांच्या मते वर्ण म्हणजे कोण? भाषेतील शब्दात असलेले मूलभूत ध्वनी म्हणजे वर्ण होय. मूलभूत ध्वनी म्हणजे कुठले? की ज्यांची फोड शेवटी होत नाही, म्हणजे फोड करून करून त्यांचा आता परत फोड होणं शक्य नाही. समजा राम हा शब्द आपण उच्चारला, राम शब्दाची फोड जर करत घेतली आपण तरी अशा पद्धतीने हा शब्दाची रचना तयार झालेली आहे. मग सबनीस काय सांगतात की भाषेतील शब्दात असलेले मूलभूत ध्वनी म्हणजेच वर्ण.
सगळ्यात सोपी व्याख्या. आणि सबनीसांचं पुस्तक कुठलं? आधुनिक मराठीचे उच्चतर व्याकरण, जे 1951मध्ये प्रकाशित झालं होतं. नंतर बघा मोके दामले हे व्याकरणकार आपल्याला परत परत भेटणार आहेत. मोके दामलेंनी काय सांगितलं? मुखावाटे उच्चारल्या जाणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असं म्हटलं जातं. मुखावाटे उच्चारल्या जाणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असं म्हटलं जातं. ही खूप संकुचित व्याख्या थोडीशी त्यांनी दिली आहे. बरं, वर्ण आणि मूलध्वनी ह्यामध्ये पण फरक पुढे पडत गेलाय. तर यांनी कोणत्या पुस्तकामध्ये सांगितलं? ह्यांचं पुस्तक कुठलं? शास्त्रीय मराठी व्याकरण हे 1911मध्ये म.प. सबनीसांचं पुस्तक आपल्याला, माफ करा, मोके दामलेंचं पुस्तक असलंच आपल्याला दिसून येतं. त्यामध्ये त्यांनी व्याकरणामध्ये वर्णाची व्याख्या स्पष्ट केलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे व्याकरणकार म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते म्हणजे कृष्णशास्त्री चिपळूणकर, ज्यांना आपण मराठी भाषेचे जॉन्सन म्हणून ओळखतो बघा. आणि ह्यावरती सतत सतत प्रश्न येत असतात की मराठी भाषेचे जॉन्सन म्हणून कुणाला ओळखलं जातं, तर ते म्हणजे कोण? तर कृष्णशास्त्री चिपळूणकर. कृष्णशास्त्री चिपळूणकरांनी वर्णाची व्याख्या कशी सांगितली? तर कंठ, टाळू इत्यादी अवयवांपासून जे मूलध्वनी उत्पन्न होतात. आपण पुढे वर्णांचे उच्चार किंवा वर्णांचा उगम कुठून होतो हे आपण अभ्यासत असताना कंठ कुठले, तालव्य कुठले, दंत तालव्य कुठले, मूर्धन्य कुठले हे वर्ण आपण शिकणार आहोत, त्यांचे उच्चारस्थान कुठून असतात. पण यांनी कृष्णशास्त्री चिपळूणकरांनी काय सांगितलं की कंठ, टाळू इत्यादी अवयवांपासून जे मूलध्वनी उत्पन्न होतात, मूलध्वनींना कृष्णशास्त्रींनी काय सांगितलं की त्यांना वर्ण असं म्हणतात. बरं, कृष्णशास्त्री चिपळूणकरांचं कुठलं पुस्तक आहे? तर मराठी व्याकरणावरील निबंध हे 1893 मधील प्रकाशित झालेलं पुस्तक आहे. मराठी व्याकरणावरचे त्यांनी निबंध लिहिले होते, त्याच्यावर संदर्भात त्यांनी वर्णांची व्याख्या स्पष्ट केली. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचे ज्यांनी व्याकरणाची मूळ पायाभरणी केली, मराठी व्याकरणामध्ये भरघोस योगदान दिलं, ते म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर्खडकरांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. मग पाणिनी कोण आहेत? ज्यांनी संस्कृत व्याकरण तयार केलं. मग त्याच धर्तीवरती मराठीच्या व्याकरणात खूप मोठं योगदान दिलेलं व्यक्तिमत्व म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर यांनी वर्णांची व्याख्या कशी सांगितली? अ पासून ज्ञ पर्यंतच्या मुळाक्षरांना वर्ण असे म्हणतात. आता मराठी बाराखडी वेळेसची अ पासनं ज्ञ पर्यंत जेवढे काही वर्ण आहेत त्या सर्व वर्णांना किंवा मूळ अक्षरांना त्यांनी वर्ण असं म्हटलं होतं. हे ह्यांचं कुठलं आहे पुस्तक कुठलं आहे? तर महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे 1836 मध्ये प्रकाशित झालेलं पुस्तक. त्या पुस्तकामध्ये दादोबांनी याची व्याख्या दिली होती. बरं, आता मूलध्वनी आणि वर्ण ह्यातला फरक कुठला आहे? तर मूलध्वनी कुठले? तर ज्या ध्वनींना ज्या ध्वनींचे अधिक विभाजन करता येत नाही त्यांना आपण मूलध्वनी म्हणतो. मूळ ध्वनी की त्यांचं अजून विभाजन करता येत नाही, ते अंतिम आहेत, त्यांना आपण काय म्हणतो तर मूलध्वनी म्हणतो. बरं, मग ह्यामध्ये आपण त्याचं उदाहरण समोर बघूच. आणि मूलध्वनींचे रेखात्मक लिपलेले लिहिलेले जे काही चित्र असणार आहे चित्राला आपण वर्ण म्हणत असतो. बरं, मूलध्वनी लिपिबद्ध झाले की त्यांना वर्णाची संज्ञा प्राप्त होते. त्यावेळेस मूलध्वनी हे कुठेतरी लिहिल्या जातात, छापले जातात, त्यावेळेस त्यांना वर्णाची संज्ञा प्राप्त होते. त्याच मूलध्वनींना आपण वर्ण म्हणून ओळखतोय. हे साधं वर्ण आणि मूलध्वनीमधला फरक आहे. आता मूलध्वनी म्हणजे काय? नुसते उच्चारलेले जे काही शब्द आहेत त्यांना आपण मूलध्वनी म्हणतोय. आणि वर्ण काय? तेच उच्चारलेले मूलध्वनी लिहून ठेवले, लिपून ठेवले, रंगवले, कोरवले तर त्यांना आपण वर्ण म्हणतोय. आणि ह्यामध्ये जर आपण उदाहरण जर बघितलं बघा, तर एक उदाहरण बघू आपण की राम हुशार आहे, हे एक वाक्य आहे बघा. राम हुशार आहे हे पूर्ण एक वाक्य असल्याचं आपल्याला दिसून येतं. बरं, ह्या वाक्यामध्ये हे वाक्य कशापासून बनलेलं आहे? हे तीन शब्द वेगवेगळे आहेत बघा. राम एक शब्द आहे, हुशार एक शब्द आहे आणि आहे हा एक शब्द आहे. अशा तीन शब्दांपासून हे एक वाक्य बनलंय. बरं, ह्या वाक्याची जर आपण फोड केली तर आपल्याला त्यामध्ये तीन शब्द, वेगवेगळे तीन शब्द असल्याचं दिसून येतं. पहिला शब्द कुठला आहे? राम आहे. दुसरा कुठला आहे? हुशार आहे. तिसरा कुठला आहे? तर नुसतं आहे. हे तीन वेगवेगळे शब्द त्याच्या वाक्यामध्ये आपण त्याला फोड करून बघितलं तर तीन वेगवेगळे शब्द भेटत आहेत. बरं, जर ह्या शब्दांचा आपण अजून फोड केली तर हे शब्द विशिष्ट ध्वनिचिन्हांपासनं, ध्वनिपासनं किंवा अक्षरांपासनं बनल्याचं दिसतं. आता यामध्ये राम हा शब्द रा आणि म या दोन ध्वनिचिन्हांपासनं बनलेला आहे. बरं, हु शा र हा एक हुशार हा शब्द ह्या तीन ध्वनिचिन्हापासनं अक्षरांपासनं बनल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि तिसरं आहे दोन ध्वनिचिन्ह किंवा अक्षरांपासून बनलेला हा एक शब्द आहे. बरं, आता आपल्याला हे ध्वनिचिन्ह भेटलेत, या ध्वनिचिन्हांना आणखी विभाजित करता येतं का हो? तर हो. आता राम कसं तयार झालं? र अधिक आ हे तयार झालं रा. आपण आकार भिल्ले, त्याची मांडणी आणि शब्दांची फोड हे पुढे शिकणार आहोतच. फक्त एक बेसिक समजून घ्या की राम हा शब्द कसा झाला? र हलंत र अधिक आ स्वर मिसळला, रा तयार झाला. आणि म अधिक अ, म हलंत आहे, त्यामध्ये अ स्वर मिसळला, त्यावेळेस म पूर्ण झाला आणि हा शब्द तयार झाला राम. त्याच पद्धतीने ह अधिक उ, ऱ्हस्व उ, हलंत ह आहे, त्यामध्ये उ मिसळला, उ मिसळून त्याच्यात शब्द तयार झाला हु. श अधिक आ शा, र र हलंत आहे, त्यामध्ये स्वर मिसळला त्यावेळेस हा पूर्ण तयार झाला. हा ध्वनिचिन्हांचा मिळून हा एक शब्द तयार होतोय. बरं, अ अधिक अ दीर्घ अ, त्याच आपण म्हणतो. अ अधिक अ ह्याच्यापासून दीर्घ तयार होतं, दीर्घ आ तयार होतं. बरं, ह हलंत अधिक ए हे, अशा पद्धतीने जे काही मूलध्वनी किंवा वर्ण आहेत ह्यांच्यापासनं शब्द तयार होत आहेत, ध्वनिचिन्ह तयार होत आहेत, ध्वनिचिन्हांपासून शब्द तयार होत आहेत आणि शब्दांपासून वाक्य तयार होत आहे. या अशा पद्धतीचे आपल्याला भाषा तयार झालेला असल्याचं दिसून येतं. त्यानंतर बघा, हे इथपर्यंतचे Topic आपण शिकलोय. नेमकं याला एक शॉर्टमध्ये आपण रिवाईज करू आपण काय शिकलो. आजच्या Topic आपण सगळ्यात पहिलं बघितलं की वर्ण व मूलध्वनी कशाला म्हणायचं, वर्ण कशाला म्हणायचं, मूलध्वनी कशाला म्हणायचं. बरं, वर्ण म्हणजे कोण, की मूलध्वनी जे लिपून ठेवले जातात, लिहून ठेवले जातात त्यांना आपण वर्ण म्हणतोय. बरं, मूलध्वनी कोणते, जे मुखावाटे उच्चाराने बाहेर पडतायत त्यांना आपण मूलध्वनी म्हणतोय. बरं, आधुनिक वर्णमालेतील वर्ण, त्यामध्ये आपण आधुनिक वर्णमालेतील वर्ण अभ्यासत असताना 14 स्वर अधिक 2 स्वरादी अधिक 34 व्यंजने चे 50 वर्ण हे आधुनिक वर्णमालेत असल्याचं आपण अभ्यासलं. याचा आकडा लक्षात ठेवा, आधुनिक वर्णमालेत 50 वर्ण, पारंपरिक वर्णमालेमध्ये 48 वर्ण. बरं, ह्यामध्ये दोन कुठले ऍड झाले आधुनिकमध्ये, आधुनिक वर्णमालेमध्ये दोन ऍड झालेले अ आणि अ, दोन जे आहेत आधुनिक वर्णमालेत ऍड झालेले आहेत, वाढलेले आहेत. बरं, व्याकरणकारांनी त्यांच्या व्याख्या आपण अभ्यासल्यात. नंतर वर्ण मूलध्वनी यातील फरक आपण अभ्यासला. वर्ण म्हणजे कुठला, तो लिपून ठेवलाय, लिहून ठेवलाय. मूलध्वनी कुठला, नुसता उच्चारवाटे बाहेर पडतोय. तर यातला आपण एकंदरीत फरक बघितला आहे. अशा पद्धतीने आपण एक छोटासा Topic कव्हर करण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यानंतरचा Topic आपण पुढच्या लेक्चरमध्ये परत डिस्कस करणार आहोतच आणि ही सिरीज आता सातत्याने चालू असणार आहे. त्यामुळे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे तुम्ही कराल अशी अपेक्षा. थांबू इथेच. धन्यवाद. जय हिंद.